मंगळवारी 11 तारखेला आमचा लग्नाचा वाढदिवस असणार आहे, परंतु आजच आम्ही जाणार आहे केरळ. केरळला जातोय, त्याच्यामुळे आम्हाला हा वाढदिवस, लग्नाचा वाढदिवस, ॲनिव्हर्सरी काय आम्हाला साजरी करता येणार नाही.
10,000 और क्या बोलते हैं उसको, 10,000 इसमें डाल के और बाकी मैं डाल रहा हूँ 20,000 रुपये ऊपर से, मैं खुद से ले रहा हूँ, समझे?
नमस्कार मित्रांनो, ज्योती नरेश कातकरी कॉमेडी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. याच्या अगोदरचे जे मी ब्लॉग बनवत होतो तर ते होते सगळे आदिवासी कातकरी भाषेमध्ये, परंतु आमच्या काही मित्रांचे असे आम्हाला कमेंट आले किंवा काही असे फोन आले की त्यांनी सांगितलं आम्हाला आदिवासी कातकरी भाषा समजत नाहीत, त्याच्यामुळे तुम्ही मराठीमध्ये ब्लॉग बनवत जा, म्हणजे जेणेकरून आम्हालासुद्धा ती माहिती भेटेल. परंतु आमची जी आदिवासी कातकरी भाषा आहे ही आमची संस्कृती आहे आणि ती जपणं आम्हाला भागच आहे. परंतु तुमच्या मागणीप्रमाणे मी याच्या पुढचे ब्लॉग हे आदिवासी आणि मराठी अशा दोन्ही भाषांमध्ये बनवणार आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की हा जो मी व्हिडिओ बनवतोय, आता आम्ही चाललेलो आहोत केरळला. आज रात्री 1:15 ते 1:30च्या दरम्यान आमची माणगाववरून ट्रेन असणार आहे आणि केरळला साधारणतः आम्ही 8 दिवस राहणार आहोत. तर हा पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही अजिबात विसरू नका. आणि पुढे केरळला जाऊन आम्ही काय काय मजा करत आहोत, आम्ही कशासाठी जात आहोत, तिथे आम्ही काय बघणार आहोत, काय शिकणार आहोत आणि तो शिक्षण आमच्या आम्ही अंगी करून त्याचा आम्हाला आमच्या आयुष्यामध्ये कसा फायदा होईल हे सर्व मी तुम्हाला येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तत्पूर्वी आता जो हा मी व्हिडिओ बनवतोय तो याच्यासाठी की त्याच्यासाठी मी पूर्ण स्पेशल तयारी केलेली आहे. केस वगैरे कापलेले आहेत, डाय लावलेले आहे आणि पूर्ण साधारणतः माझी तयारीसुद्धा चालू आहे. आणि त्याच्यासाठी बायकोनीसुद्धा खूप मला असा सहकार्य केलेलं आहे. माझे कपडे धुणं वगैरे किंवा त्या कपड्यांची व्यवस्थित घडी घालून देणं, आम्हाला रस्त्यामध्ये काही अडचण येऊ नये खाण्यासाठी म्हणून वेगवेगळे पदार्थ ती बनवत आहे. आणि त्याच्यामध्ये जास्त टिकणारा पदार्थ असं म्हणजे 1-2 वेळचं मला जेवण चालेल असा ती पराठा बनवत आहे. आणि इकडे आता मी जाणार आहे बॅग पॅकिंग करण्यासाठी आणि सध्या तिकडे ती पराठा बनवत आहे. तर मित्रांनो पाहूया ती कशा पद्धतीने पराठा बनवते. आणि मी तिथे आम्ही 8 दिवस राहणार आहोत, तर त्याच्यासाठी लागणारे जो सामान आहे तो मी आता पॅक करणार आहे. चला तर पाहूया. ये गोल्डी, मला नवल कपडा कटा हात. <laughs> आणि ये रा ये कपडा आज माने ओडिसने लिहितात. तिला लाडकी बहिणी योजनेनं पैसा मिळलं, ते पैसातून तिने मला एक पॅन्ट ली दिनी आणि दोन शर्ट ली दिनात. हे बघा, हे कपडे माझ्या बायकोने घेतलेले आहेत लाडक्या बहीण योजनेचे. तिला पैसे भेटले होते त्याच्यातून एक पॅन्ट आणि दोन शर्ट आणि दोन बनियान. हा बघा, हा एक शर्ट आहे. हे सगळं तिच्या पसंतीचं आहे आणि तिची पसंत खूप बेस्ट असते. हा एक आहे. एक जीन्स आणि हा एक शर्ट मी आता घालेन. ना रुमाल दे, हा तुला ठेव नवीन. पेन आणि वही दे मला. आणि मला आधार कार्ड सुद्धा पाहिजे. ओळखपत्र, माझा ओळखपत्र आधार कार्ड. आत्ता माझी बॅग तयार आहे. आता जातो, मस्तपैकी आंघोळ करतो आणि जेवून निघतो. त्याच्या अगोदर बायको माझी पराठा कशी बनवते हे आपण पाहणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, फायनली मी आता तयार झालेलो आहे आंघोळी वगैरे करून. आता आपण चला पाहूया की माझी बायको ज्योती ही कशी पराठे बनवत आहे. हाताने, अह हाताने. वा वा वा, क्या बात क्या बात. इकडे हेर, त्याटा करताना हेर. हां, म्हणजे यो मला ठेवू लागेल हो. आणि खूपच चांगल्या पद्धतीचं असं ती बनवत आहे.
वा, चटणी सुद्धा चांगली. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, 11 फेब्रुवारी 2019मध्ये आमचं लग्न झालं आणि आजची तारीख आहे 8 फेब्रुवारी 2025 आणि येत्या मंगळवारी 11 तारखेला आमचा लग्नाचा वाढदिवस असणार आहे. परंतु आजच आम्ही जाणार आहे केरळ. केरळला जातोय, त्याच्यामुळे आम्हाला हा वाढदिवस, लग्नाचा वाढदिवस, ॲनिव्हर्सरी काय आम्हाला साजरी करता येणार नाही. परंतु माझ्या प्यारी बायकोला ॲडव्हान्समध्ये लग्न वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण लग्न वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
तिला वाटत होतं की आपण केक कापूया आणि आपल्या लग्नाचा वाढदिवस हा 2 दिवस अगोदरच साजरा करूया, परंतु तसं काही आम्ही केलं नाही. पण थोडंसं वाईटही वाटतंय. दरवर्षी आम्ही आमच्या लग्नाचा वाढदिवस हा चांगल्या पद्धतीने साजरा करत असतो, परंतु यावर्षी काय आम्हाला जमलेलं नाही. पण आम्ही पुढे हा आमचा लग्नाचा वाढदिवस खूप चांगल्या पद्धतीने जोरदार साजरा करू.
आल्याच्या नंतर साजरा करू ना.
तिचं म्हणणं आहे की आल्याच्या नंतर साजरा करूया. तर ठीक आहे, मी जेव्हा केरळवरून येणार रिटर्न त्यावेळेला आम्ही हा लग्नाचा वाढदिवस साजरा करणार आहोत. जेव्हा आमची केरळची पिकनिक असेल त्याच्यानंतर 14 तारखेला जेव्हा आम्ही रिटर्न येणार, पुन्हा आम्हाला 15 तारखेला अंधेरीला जायचं आहे मुंबई. तिथे PRA त्याचं प्रशिक्षण असणार आहे. फादर रिची येणार आहेत प्रशिक्षण देण्यासाठी. PRA म्हणजे पार्टिसिपेटरी रुरल अप्रायझर असा त्याचा लॉंग फॉर्म असणार आहे. तर त्याच्यामध्ये आपण ग्राउंड लेवलवरून खोल अभ्यास करून वाडीचा म्हणा किंवा मग आपल्या म्हसळा तालुक्याचा म्हणा किंवा गावाचा म्हणा, आपण त्याच्यामधून PRA करतो, नकाशा बनवतो आणि त्याच्यात ज्या काही समस्या येतात त्याच्यावर आपण पुढे काम करतो. याच्या संदर्भामध्ये प्रशिक्षण फादर रिची यांनी ठेवलेलं आहे. 16 आणि 17 या तारखेमध्ये ठेवलेलं आहे. तर आम्ही जसंही केरळवरून 14ला येणार त्याच रात्रीला आम्ही पुन्हा परत 15 तारखेला मुंबईला जाणार आहोत. 16 आणि 17ला आम्ही PRAचं प्रशिक्षण पूर्ण करू. त्याच्यानंतर आम्ही 18 तारखेला पुन्हा आमच्या गावाला येणार आहोत. त्याच्यानंतर आम्ही 19 किंवा 20 तारखेपर्यंत आमचा लग्नाचा वाढदिवस साजरा करू. चला मित्र, तर आता फायनली माझी तयारी झालेली आहे.
टिफिन हे त्याच्यामध्ये पराठे बनवून दिलेले आहेत. त्याच्यानंतर माझी बॅग तयार आहे आणि ही बायको. चल.
चला.
आता भेटू आपण डायरेक्ट 18 तारखेला. <laughs> तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि याच्या पुढचे सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. जर का तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. <laughs>
सांभाळून जावा.
हा.
सांभाळून जावा.
<laughs>
चला.
कांगारू, चल कांगारू, आपण भेटू 18 तारखेला. बापरे. चला. ए येरा येरा दोन जण. ठीक आहे मित्रांनो, आता आम्ही पोचलेलो आहोत सर्व विकास दीप संस्थेमध्ये. इथे आज आमची म्हणजे वस्ती तर नाही, पण आम्ही रात्री 12 वाजता निघणार आहोत आणि मग ट्रेनमध्ये बसून पुढे वाटचाल करणार आहोत. तर चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.